और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये नवरात्रोत्सवात तुळजापूरच्या तुळजाभवानी मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. छत्रपती शिवाजीनगर सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीने हे प्रति तुळजापूर साकारण्यात आलंय. छत्रपती शिवाजीनगरमध्ये मागील अनेक वर्षांपासून नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होतो. माजी नगरसेवक संदीप लकडे यांच्या पुढाकाराने या मंडळाच्या वतीने दरवर्षी महाराष्ट्रातील विविध मंदिरांचे देखावे साकारण्यात येतात. याच अनुषंगाने यंदाच्या वर्षी या मंडळाने हुबेहूब प्रति तुळजापूर साकारलं आहे. तुळजाभवानी मातेच्या मंदिराचं भव्य प्रवेशद्वार, सभामंडप आणि गाभारा उभारण्यात आला असून त्यात अतिशय प्रसन्न आणि मनमोहक तुळजाभवानी मातेची हुबेहूब मूर्ती विराजमान झाली आहे. हा देखावा पाहण्यासाठी आणि तुळजाभवानी मातेची ओटी भरण्यासाठी संपूर्ण अंबरनाथ शहरातून भाविक मोठ्या संख्येनं या नवरात्रोत्सवाला भेट देत आहेत. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.